हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर मी पहाटे 3:30ला उठले होते, घड्याळ 10 मिनटं पुढे. इथं माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, चहा घेतला मस्तपैकी. आज मी ब्रह्ममुहूर्तावर महालक्ष्मी मातेची मांडणी करून घेणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी इथे मस्तपैकी देवांची आंघोळ घातली, देवारा साफ करून घेतला, पुसून वगैरे घेतला आणि देवांची आंघोळ घातली. देवांना फुलं व्हायचे, तर आता पहाट असल्यामुळे बाहेरचे फुलं मी आणू शकत नाही. तर कालच मी सर्व काही ही पूर्वतयारी करून ठेवली ती फुलं वगैरे, हार वगैरे सर्वच गजरे घेऊन आले होते. तर बघा, देवपूजा करताना ना माझा एवढा सारा पसारा असतं आणि जी जास्तीची पूजा केली ना का मग असंच असतं. तर बघा, मस्त अशी महालक्ष्मी मातेची मांडणी केली. आज कोल्हापूरची महालक्ष्मी माता माझ्या घरी आली आहे. बघा, मस्त अशी छानपैकी मांडणी पूजा वगैरे झाली. पहाटे 3:30ला उठले होते, तर मस्त मांडणी वगैरे झाली आहे. आणि आता हे मला म्हणे का तुला किचनमध्ये जे काही काम असेल ना, स्वयंपाक म्हणा किंवा तुझी तयारी, ते करून घे, मी पोथी वाचतो. तर त्यांनी पोथी वाचली, मी पीठ भिजवलं, आधीला पोळ्या बनवून ठेवायच्या, आधी घरी आहे आणि आम्हाला पेनला लग्नाला जायचं आहे, ते लग्न पण दुपारचं आहे, तर लवकरच निघणार आहे 6 वाजता, त्याच्यामुळं पटकन आवरून घेते. मी आता पोळ्या वगैरे बनवून घेतल्या आणि यांनी ना पोथी वाचायला सुरुवात केली आहे. हे सर्व काही निर्माल्य वगैरे तर आधी देईल ते पाणी झाडांना घालून त्यात. आणि आज मी ब्रह्ममुहूर्तावर महालक्ष्मी मातेची पूजा केली ना, एवढं प्रसन्न आणि एवढं फ्रेश वाटतंय ना का मी एवढी आज खूप खुश आहे. आणि खरं सांगायचं तर मला रात्रभर झोप पण नाही आली. मला आहे ना सारखं माझ्या मनात होतं का मला एवढं लवकर 6 वाजता जायचं आहे, माझ्याकडून पूजा होईल का, सर्व काही व्यवस्थित आवरून होईल का. पण ज्या देवाच्या मनात असतं ना ते सर्व काही आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर आता ना इथे यांनी पोथी वाचायला घेतली.
श्री जगत जननी श्री महालक्ष्मी ही विश्वातील आदिशक्ती आहे. अणुरेणूवर तिची सत्ता आहे. पद्मपुराणात श्री महालक्ष्मीचे महात्म्य वर्णन केलेले आहे. तिचे महालक्ष्मी व्रत अथवा गुरुवारचे व्रत असेही म्हणतात. मनोभावे व तन्मयतेने हे व्रत केले असता सर्व संकटे दूर होतात. संपत्ती, विद्या, सुख, शांती याचा लाभ होतो. अशा या महालक्ष्मी व्रताचा वसा घेऊन व्रत केल्याने कथा ऐकल्या पतिधर्म सेवा पारायण असल्याने सर्व ऐश्वर्य तिला प्राप्त झाले होते. त्या राजा राणीला सात राजपुत्र होते. सांप्रत चमत्कार घडून आला होता. कालांतराने राणी सुचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार दिवस होता. श्यामबलीने लक्ष्मीव्रत केले होते. आपल्या आईकडूनही आग्रहाने करविले. ती काही दिवस तिथे राहिली व परत आपल्या स्वगृही आली आणि व श्री लक्ष्मी व्रत केल्याने सुख समृद्धी पुन्हा मिळाली. जय देवी, जय देवी महालक्ष्मी, व्यापक रूपे तू लक्ष्मी.
माझं आवरलं, मी माझी सर्व काही तयारी केली. आता हे त्यांची तयारी करायला गेले आणि मी आता देवी आईचं दर्शन वगैरे घेते. तर इथं मी देवी आईचं दर्शन घेतलं. आता एकदा चहा ठेवला आहे थोडासा, म्हटलं चहा घेऊया आणि यांना थोडंसं दूध दिलं. तर चला चहा घेते. हा माझा दुसरा टाईम आहे चहाचा, पण थोडा थोडा घेतला आहे, हा जास्त वगैरे नाही. तर चला आम्ही निघालो. पूजा वगैरे मांडणी करून त्याच्यानंतर पोथी वगैरे वाचून चालल्यानंतर आहे ना एकदम फ्रेश वाटलं. म्हणजे आता काही मनाला टेन्शन वगैरे नाही आहे का मी लवकर येवो किंवा जरा उशिरा आले तरी हरकत नाही, कारण पोथी वगैरे वाचून वगैरे झाली आहे आणि माझा गुरुवार पण लागू पडला मला. तर दरवर्षी पण मी शक्यतो सकाळीच पूजा मांडते गुरुवारची, म्हणजे कसं दिवसभर देवी आई आपल्या घरामध्ये असते. पण आज म्हणजे जास्तच लवकर केली आहे, एवढे लवकर नाही करत. पुढच्या गुरुवारी पण मी प्रयत्न करणार आहे का लवकर उठून आणि पूजा पोथी वगैरे सर्व काही करून घेणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे. कालच ऑफिसमधून आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस गाडी वगैरे स्वच्छ धुवून आणि पुढच्याच दाराला ठेवली होती. तर चला भेटूया पुढे. आम्ही एक दादाला नेलं होतं ड्रायव्हर म्हणून. कसं एवढे लांबचा प्रवास होता, कमीत कमी 5-6 तासाचा प्रवास होता आणि एवढ्या लांब यांनी गाडी चालवायची, मग ते कसा जीव दमतो थकतो, त्याच्यामुळे ना मग ड्रायव्हरला नेलं होतं. तर मग काही टेन्शन नाही, एकदम निवांत रिलॅक्समध्ये गेलो आणि निवांत आलो. लांबचा प्रवास होता तर साधीच साडी नेसले. मग आता मस्तपैकी तयारी वगैरे केली लॉन्सवर गेल्यानंतर. यांना म्हटलं थांबा आपण एक दोन फोटो वगैरे काढू, थोडासा व्हिडिओ काढू तयारी झाल्यानंतर. तर आम्ही गेलो तर लग्न लागून गेलं होतं, कारण आम्हाला आहे ना कर्जतमध्ये उशीर झाला. ताईंना साडी आणि भाऊंना ड्रेस घ्यायचा होता, तर तिथेच बराचसा उशीर झाला. आणि त्यांना आहे ना मस्त अशी कर्जतमध्ये आम्ही पैठणी घेतली, खूप छान पैठणी. आम्ही नवरदेवाच्या बाजूने लग्नाला गेलो होतो. तर नवरदेवाच्या दोघी बहिणी आहे आणि ह्या वरमाई आहे, भाऊ आहेत, म्हणजे आमच्या ताई भाऊ आणि त्यांच्या दोन्ही मुली आणि नवरदेव असे त्यांची फॅमिली आहे. तर बघा मस्त असं वैभवचं आणि मयुरीचं छानपैकी लग्न झालं. लग्न लागून झाल्यानंतर आम्ही जायच्या आधी तर लग्न लागून झालं होतं, पण मग सर्वांना भेटलो वगैरे, फोटो वगैरे काढले आणि यांनी जेवण केलं. मला तर उपवास होता गुरुवारचा, तर मला काही जेवायचं वगैरे नव्हतं, पण यांनी जेवण केलं आणि आम्ही पुन्हा लगेच रिटर्न निघालो, कारण आम्हाला खूप लांबचा प्रवास होता ना, त्याच्यामुळं पटकन आम्ही निघालो. हे आहेत आमच्या वरमाई, तर त्यांच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढले. रस्त्याला जाता जाता प्रति पंढरपूर आम्हाला लागलं आणि विठू माऊलीचा पुतळा बघा किती मोठा पुतळा आहे. तर ते मी जरा पुढे गेल्यानंतर मला पुतळा दिसला, मग गाडीतून थोडासा व्हिडिओ वगैरे काढला. त्याच्यानंतर पेनवरतून येताना मला शहापूर लागलं, तर शहापूरमध्ये माझी मैत्रीण आहे, तर मग मैत्रिणीला भेटायला आले. तर बघा छान असं किचन आहे, ट्रॉल्या वगैरे नाही केलेल्या, कारण त्यांचं चाललं आहे का दुसरा फ्लॅट घ्यायचा, बाकीचं फर्निचर केलं आहे पण ट्रॉल्या नाही केल्या. सकाळपासून त्यांचे कितीतरी मला फोन आले का घरी या घरी या. आम्ही यायच्या आत त्यांनी पोहे वगैरे तयार करून ठेवले.
फार पसारा वगैरे होणारच. आताच त्या ड्युटीवरून आल्या आणि आम्ही आलो तर त्यांनी ना आमच्यासाठी पोहे बनवले, साहेबांना दूध दिलं, मला चहा ठेवला. तर असं असतंय बघा. आणि आम्ही दोघी सोबत 5 किती वर्ष ताई एकत्र राहिलो आपण?
3.5 वर्ष.
3.5 वर्ष सोबत राहिले.
शेजारी.
शेजारी एक भिंत आड राहिलेलो आहे. हा, भिंतीला भिंतच आमची.
मी एवढे ते माझ्या समोर
तर शेजारी शेजारी आम्ही मस्तपैकी एवढे वर्ष 3.5 वर्ष राहिलो.
सोलंकी बोलव, त्यांची पण ओळख करून दिली.
बघा, हे त्यांचं देवघर. त्या मोखाड्यामध्ये नोकरीला होत्या, तर त्या आहे ना माझ्या शेजारी राहायच्या. मी पण रेंटनी राहिलेले 5 वर्ष, तर त्या 3.5 वर्ष माझ्या शेजारी होत्या. आणि त्यांचे मुलं लहान होते आणि माझे पण मुलं लहान होते. त्यांचा अंगद तर एकच वर्षाचा होता तिथं त्या मोखाड्यामध्ये राहायच्या त्यावेळेस. तर तेव्हापासून आहे ना आमची खूप मैत्री. आणि कधी म्हणजे असं त्या नेहमीच मला फोनवर ताई या या, पण असं यायला वेळ नाही भेटत. प्रत्येकाला जे त्याचे कामं असतात. आता योगायोगाने आम्ही आलो म्हणून त्या पण स्वामींची सेवा करतात. आणि घरामध्ये आल्या आल्या आहे ना स्वामींचा एवढा मोठा फोटो त्यांच्या दाराच्या समोरच आहे का, आल्याबरोबर स्वामींचं दर्शन झालं. मी फ्रेश वगैरे झाले
त्यांची पण भेट व्हायला.
मामला गेला कर्जत फार भारी खरेदी भेटली.
मस्त. त्यांनी गरम पाणी बादलीत भरून ठेवलं होतं गिझरचं.
कर्जतला फार
कर्जत मार्केट खूप सुंदर आहे.
आल्यानंतर आम्ही दोघं जण फ्रेश झालो आणि आता आहे ना
फार भारी
कर्जतला मोठे आहे ना.
आम्ही निघणार आहे. तर भरपूर उशीर झाला.
मार्केट, कपडे बरोबर आम्ही दुकानं
किती वाजले अंगद?
6,
हा त्यांचा मुलगा
उघडली, साफसफाई
6:30 वाजत आले.
जेव्हा आमच्या सोबत राहायचा तेव्हा 4.5 का 5 वर्षाचा सांगत होता का हो?
झाली तरी आम्ही पोहोचलो.
अंगद तुमच्या शेजारी आलो तेव्हा 1 वर्षाचा होता.
1 वर्षाचा होता बघा, आता आठवीला आहे.
3.5 1 वर्षाचा होता.